नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे शहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर. आवक आलेली आहे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे कन्नड. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे दोनशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला स सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. तुरीला आवक आलेली आहे सदतीस नग आलेली आहेत. कमीत कमी तुरीला दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये. तुरीचा वाण आहे लाल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे तुरीला तीन हजार छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे एकवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.